मंडल आयोगाने देशामधल्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक राजकीय चित्र बदलून टाकलं आणि त्याचं बहुतांश श्रेय हे तत्कालीन पंतप्रधान v.p. Singh यांना जातं. राज्यामध्ये 1994 साली मुख्यमंत्री म्हणून sharad pawar यांनी मंडल आयोग लागू केला आणि त्याच निर्णयाची आठवण करून देण्यासाठी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीनं मंडल यात्रेचंही आयोजन केलंय. आहे ती vote bank विस्कळीत होत असताना भाजपच्या कोर व्होटरला चुचकारण्याचा sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा हा प्रयत्न यशस्वी होणार आहे का, बघूयात.
देशाचं आणि महाराष्ट्राचं राजकारण आमूलाग्र बदलून टाकणारे अनेक टप्पे आले. 1990 मध्ये पंतप्रधान v.p. Singh यांच्या सरकारने घेतलेल्या मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करण्याचा निर्णय हा त्यापैकीच एक. इतर मागासवर्गातील जातींना सरकारी नोकऱ्यांमध्ये 27% आरक्षण मिळालं. शिक्षणातही आरक्षण लागू करण्याची शिफारस होती. त्यावेळी या निर्णयाला तीव्र विरोधही झाला. विद्यार्थ्यांनी एकमेकांविरोधात उग्र हिंसक आंदोलनं केली. राजकीय पक्षांनी याचा आपापल्या परीने वापर केला. काँग्रेसने सत्ता असूनही 10 वर्ष अहवालाकडे दुर्लक्ष केलं म्हणून ओबीसी समाज दुरावला. त्याने भाजपच्या पारड्यात आपलं समर्थन टाकलं. केंद्रातील तिसऱ्या आघाडीच्या सरकारला भाजपचा बाहेरून पाठिंबा होता हे विशेष. महाराष्ट्रामध्ये मराठा राजकारणाला पर्याय म्हणून ओबीसी नेतृत्व समोर येऊ लागलं. हे सगळं आठवण्याचं कारण शरद पवारांची Mandal Yatra. महाराष्ट्रामध्ये 1992 नंतर शरद पवारांच्या कार्यकाळात मंडल आयोग लागू झाला हे सांगण्यासाठी त्यांच्या राष्ट्रवादीने हा उपक्रम हाती घेतलाय. ही यात्रा 52 दिवस राज्यातल्या कानाकोपऱ्यात फिरणार असून sharad pawar यांनी मागच्या 50 वर्षात महाराष्ट्रातील ओबीसी समाजासाठी काय केलं हे सांगण्यात येणार आहे. शरद पवारांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मंडल यात्रेला सुरुवात झाली आहे.
देशामध्ये संघर्ष झाला, अनेक ठिकाणी लहान समाजाच्या लोकांच्यावर हल्ले झाले, अनेक वेगळे चित्र देशामध्ये झाले. सुदैवानं महाराष्ट्रामध्ये राज्याची जबाबदारी ही माझ्याकडे होती. मी स्वच्छ सांगितलं की राज्य राहो न राहो, पण ओबीसींना न्याय देण्याचं धोरण हे बदललं जाणार नाही, त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होणार. राज्य गेलं तर चालेल, पण ओबीसीला न्यायाची भूमिका आम्ही लोकांनी सोडायची नाही, हा निकाल घेतलेला होता. महाराष्ट्रामध्ये हा निर्णय आपण घेतला, पण अजूनही आपल्याला असं दिसतं की अनेक ठिकाणी या ओबीसींना त्यांच्या न्यायाचा न्याय वाटा अद्याप मिळालेला नाही.
मंडल यात्रेच्या माध्यमातून शरद पवारांचा पक्ष राज्यात ओबीसी कार्ड खेळण्याच्या तयारीत आहे. 90 साली भाजपने या अहवालाला विरोध केला होता. हे बिंबवण्याचा प्रयत्न सुद्धा शरद पवारांचे नेते या निमित्ताने करतायत. भाजपसोबत खंबीरपणे उभ्या असलेल्या त्यांच्या राजकारणाचा डीएनए असलेल्या ओबीसी समाजाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न मानला जातोय.
ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, या मंडल आयोगाचा लाभ झाला पाहिजे, यासाठी आदरणीय sharad pawar साहेबांनी मुख्यमंत्री असताना मंडल आयोगाची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली आणि त्याच्यामुळे त्या निमित्तानं ओबीसी समाजाला त्या निमित्तानं आरक्षण मिळालं. maharashtra हे पहिलं राज्य होतं की या मंडल आयोगाची अंमलबजावणी माननीय sharad pawar साहेबांनी केली आहे. देशातलं पहिलं राज्य त्या निमित्तानं ठरलं.
अनेक वर्षानंतर ओबीसी मध्ये एक प्रकारचा जागरूकता निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. पण ह्याच्यातली सर्वात मोठी क्रांती कुठे झाली? तर ह्याच्यातली सर्वात मोठी क्रांती झाली ती पवार साहेबांनी या देशामध्ये पहिल्यांदा मंडळ आयोगाची पूर्ण अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये मंडळ आयोग लागू केला.
80च्या दशकात अयोध्या जन्मभूमीच्या मुद्द्यावर राजकारण सुरू झालं होतं. हिंदू म्हणून समाजाला एकत्र आणण्यासाठी भाजपचे विश्व हिंदू परिषदेचे प्रयत्न सुरू झाले होते. त्यातच शाहबानो प्रकरणामुळे कात्रीत सापडलेले पंतप्रधान राजीव गांधी यांनी अयोध्येत तेव्हा वादग्रस्त समजल्या जाणाऱ्या वास्तूचं कुलूप काढण्याचा निर्णय घेतला. नाराज हिंदू मतदार काँग्रेसपासून आणखी दुरावणार नाही असा कयास होता. मात्र हिंदू मतदारांना अडवाणी, वाजपेयी आणि भाजपच्या रूपात पर्याय दिसू लागला होता. अशात भाजपच्या पाठिंब्यावरील v.p. Singh सरकारने मंडल आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं आणि देशातलं सामाजिक राजकीय चित्र बदलून गेलं.
की महाराष्ट्रातला जो ओबीसीचं आरक्षण 27% आहे त्याच्यावरती अतिक्रमण जे झालेलं आहे, जे 58 लाख बोगस कुणबी दाखल्यांचे दाखले घेऊन या आरक्षणामध्ये घुसखोरी झालेली आहे, त्याविषयी या पक्षाची भूमिका काय आहे? हे दाखले थांबवण्यासाठी किंवा या आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये असे दाखले घेणारे जे मराठा समाजाचे जे बोगस कुणबी दाखले घेऊन आलेले आहेत त्यांना हा पक्ष तिकीट देणार आहेत का? आणि अशा वेळी ह्या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते कसं करणार आहे, हा मूळ प्रश्न आहे संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसीच्या मनामध्ये आहे.
देशाला पुन्हा एकदा 1990च्या अराजकतेमध्ये घेऊन जाण्याचा माननीय sharad pawar साहेबांचा प्रयत्न असं hindu mahasangh स्पष्ट मानतो. देशातलं अराजकता, हिंसेचं वातावरण तयार झालं होतं आणि त्यानंतर सुद्धा ओबीसी समाजाला खूप काही मिळालं होतं अशातला भाग नाही. तब्बल 4 वर्षानंतर ओबीसी समाजाच्या पूर्ण समाधानानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. अशावेळी पुन्हा एकदा जातीचं राजकारण करून लोकांना भडकवण्याचं काम या मंडल यात्रेमुळे होईल असं आम्हाला वाटतं. हिंदू महासंघाचं स्पष्ट विनंती आहे शासनाला की ही यात्रेला परवानगी देऊ नये.
काय आहे मंडल आयोग? 1979 मध्ये मोरारजी देसाई सरकारच्या काळात बीपी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाची स्थापना करण्यात आली.
ओबीसीमध्ये 3743 जाती आणि लोकसंख्येत 52 वाटा असल्याचा मंडल आयोगाचा अहवाल आहे. 1980 मध्ये आयोगाकडनं ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीयांना 27% आरक्षण देण्याची महत्त्वाची शिफारस करण्यात आली. काँग्रेस 10 वर्ष सत्तेत असून अहवाल दडपल्याचा आरोप झाला. जनता दलाचे पंतप्रधान v.p. Singh यांनी 1990 मध्ये आयोगाची अंमलबजावणी केली. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी याला खूप विरोध केला. दोन्ही बाजूंनी आत्मदहनाचा मार्ग सुद्धा काही विद्यार्थ्यांनी निवडला. मात्र हळूहळू सर्वांचा विरोध निवडला. सर्वोच्च न्यायालयाकडनं ओबीसी आरक्षणावर मोहर उमटवण्यात आली. राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातही ओबीसींना आरक्षणाचा लाभ झाला. विशेषतः राजकीय क्षेत्रात नवीन पर्यायी नेतृत्व उभं राहिलं. ओबीसींना मतांची ताकद कळल्यानं नवी vote bank उदयास आली. बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राहुल गांधी यांनीही ओबीसींना चुचकारण्याचा प्रयत्न केला होता.
कि 2010 में जब यूपीए के समय में बिल आया था, तब अगर यही कोटा जो आज कांग्रेस मांग कर रही है अगर दे दिया होता तो ये कानून शायद 10 साल पहले बन जाता। तो ये जो आपसे सवाल पूछा जा रहा है कि आज आप कोटे की बात कर रहे हैं ओबीसी की, क्योंकि आप विपक्ष में हैं, जब सत्ता पक्ष में आप बिल लेकर आए थे उस समय ओबीसी कोटा क्यों नहीं था और क्या इसका आपको रिग्रेट है, अफसोस है कि उस समय ओबीसी कोटा नहीं दिया कांग्रेस ने?
नहीं नहीं, एक्चुअली हमने 100% रिग्रेट है, 100% रिग्रेट है। वो उस टाइम कर देना था और इसको हम करके ही छोड़ेंगे।
मंडल आयोग लागू होण्यापूर्वी आणि नंतर सामाजिक आणि राजकीय स्थिती बदलून गेली. 80च्या दशकात देशभरात सुरू झालेलं ओबीसींचं राजकारण अजूनही तितकंच प्रभावी आहे. हिंदू मतदार भाजप सोबत आहे, त्याला जाती जातीत विभागण्याचा भाजप विरोधकांचा प्रयत्न आहे. हक्काच्या मुस्लिम वोट बँकेला चुचकारणं मविआला लोकसभेला फायद्याचं ठरलं, मात्र विधानसभेला महागात पडलं. हक्काचा मराठा मतदार शरद पवारांशी भावनिक जोडलेला आहे, पण तो सुद्धा विभागला गेलाय किंवा हिंदू म्हणून मतदान करतोय. अशावेळी भाजपच्या ओबीसी मतदाराला दूर करता येईल का हे पाहण्याचा शरद पवारांचा प्रयत्न आहे. त्यात कितपत यश मिळतंय हे पाहावं लागेल. संदीप रामदासी, ABP Majha, Mumbai.